मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे अद्वैत रूममध्ये बसलेला असतो, विचार करत असतो. एवढ्या तिथे कला येते. कला अद्वैतला आवाज देत असते, चांदेकर चांदेकर. पण अद्वैत मात्र त्याच्याच विचारामध्ये असतो. तर कला ही अद्वैतजवळ जाते आणि म्हणत असते, काय रे झालं ना आता सर्व तुझ्या मनासारखं, मग तू गालं फुगवून का बसलास? बघ तुझ्या नाकाचा शेंडासुद्धा लाल झालाय. तर अद्वैत रागाने म्हणू लागतो की तू माझ्या नाकाच्या शेंडाकडे का बघत आहेस आणि हे माझे गाल आहेत, मी फुगवीन नाही तर काहीही करीन, तुला काय करायचंय? कला म्हणत असते, अरे माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, झालं ना तुझ्या मनासारखं? तर अद्वैत म्हणू लागतो, काय झालं मनासारखं? आबाने तर फक्त तुझंच कौतुक केलं ना, म्हणजे जे काही करतेस ते तूच करतेस, मी काहीच करत नाही. तर लगेच कला हसते आणि म्हणत असते, अरे तुझी गोष्ट कशी झाली माहिती आहे का? दोन्ही मुलं अभ्यास करतात, ते मस्त शिक्षकांकडे जातात आणि शिक्षक म्हणत असतात की तू शाब्बास आहेस, हुशार आहेस, आणि परत दुसऱ्या मुलाला म्हणत असतात शाब्बास शाब्बास, असं दोनदा म्हणू लागतात. पण पहिल्या मुलाला राग येतो की याला दोनदा का म्हटलं असेल, मला का ना म्हटलं, तर मी न आवडता झालो वाटतं, अशी तुझी गत झाली, असं उदाहरण देतच कलाही अद्वैतशी बोलत असते आणि हसत असते. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, मी एवढाही मूर्ख नाही, मला कळतं सगळं आणि मी एवढंही कळायला काही मूर्ख नाही. तर लगेच कला म्हणू लागते, अरे मग तू स्वतःला का मूर्ख म्हणून घेतोस, मी हेच तर सांगण्याचा प्रयत्न करत आहे तुला. तर लगेच अद्वैत म्हणू लागतो की आबाने तुझं कौतुक करायला सांगितलं आणि तू किती बडबड करत आहेस, नाहीतर मी आबाला जाऊन सांगेल, बघा हिचं कौतुक करायला सांगितलं तुम्ही आणि ही किती बडबड करत आहे. तर कला म्हणत असते, ठीक आहे नको करू कौतुक. नंतर लगेच अद्वैत म्हणत असतो, तसं कसं, कौतुक तर करायलाच हवं. अद्वैत उठतो आणि फुलदाणी घेतो आणि कलाच्या समोर धरतो आणि म्हणत असतो, आबाने सांगितलं ना तुझं कौतुक करायचं, त्यामुळे तुझं कौतुक तर करायलाच हवं. तर अद्वैत म्हणू लागतो, खूप मोठी कामगिरी केली ना तुम्ही, त्यामुळे तुमचा हा अभिनंदन सोहळा, कौतुक सोहळा, असं म्हणतच अद्वैत हा कलाच्या हातात फुलदाणी देतो. तर कला म्हणत असते, thank you, okay, पण खरं सांगू का चांदेकर तुला, ही डील मिळणे हे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट होते आणि त्यामुळेच आबाने माझं कौतुक केलं आहे आणि त्यात त्यात तू असे नावं ठेवतोयस मला, तुला तर माझं कौतुक माहीतच नाही आहे. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, हे माझं घर आहे, ही माझी रूम आहे आणि मी इथे काहीही करील, असं म्हणतच लगेच कला ही हसते आणि म्हणत असते, हे माझं घर आहे, ही माझी रूम आहे, हे एवढं म्हटलं ना तू, आता मला शांत झोप येईल. तर लगेच अद्वैत हा तिथला ग्लास घेतो आणि वाजवत असतो आणि म्हणत असतो, खरे बाई आता शाळा सुटली, आता झोपा आता. तर लगेच अद्वैत कला म्हणत असते, काय रे तुला काय वाटतं, तुलाच कामे आहेत, मला सुद्धा तुझ्यासोबत सकाळी ऑफिसला यायचं आहे आणि त्या मीटिंगला यायचं आहे, असं म्हणतच अद्वैत आणि कला हे आपापल्या अंथरुणावर जाऊन झोपतात. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब.